मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला लहान बाळाचं टोपडं कसं शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर मी हा असा एक चौकोनी कपडा घेतलेला आहे. तर या कपड्याची लांबी आणि रुंदी बघा बघा आडव्यामध्ये तेरा इंच घ्यायचं आहे आणि असं उभ्यामध्ये तेरा इंच. बघा तेरा बाय तेराचा इथं मी कपडा घेतलेला आहे. हा चौकोनी कट करून घेतलेला आहे आणि याच्याच मापाचा खाली अस्तरही घेतलेला आहे. तर बघा अस्तर सेम कलरचा नव्हता, तर खालचा हा अस्तर मऊ आहे म्हणून मी इथं हा अस्तर घेतलेला आहे. तर याची अशी घडी टाकायची आहे चौकोनी आणि याला अनेक वेळेस एक घडी टाकून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याची घडी टाकून घेतलेली आहे. तर ही चार पदरी घडी झालेली आहे आपली. तर आता इथं बघा किती आलेला आहे कपडा, बघा साडेसहा इंच आलेला आहे. तर साडेसहा इंच इथं बरोबर आखून घ्यायचं आहे. साडेसहा इंच असा गोल आकार कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने इथं असा गोल आकार कट करून घ्यायचा आहे. तर इथं गोल कपडा हा कट होणार आहे. बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक मी एक साथ कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने असा गोल आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. तर बघा किती छान हा गोल इथं कट झालेला आहे. बघा या पद्धतीने ही टोपीसाठी मी कपडा कट करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीही इथं कट करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकच्या उलट बाजूला अस्तर ठेवायचा आहे आणि गोल बाजूनी पूर्णपणे आपल्याला इथं शिवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा ही टोपी चार ते पाच महिन्याच्या बाळासाठी शिवलेली आहे. तर या बाळाला पाचवा महिना लागलेला आहे. तर याला आणि एक दोन महिने होईपर्यंत ही टोपी सहजपणे येईल. तर बघा बाळाचा फोटो मी व्हिडिओ साईडला लावलेला आहे. तर बाळ किती छान बघत आहे आणि त्याला टोपी ही एकदम छान आलेली आहे. तर बघा चार ते पाच महिन्याच्या बाळाला ही टोपी किती छान आलेली आहे. तर या बाळाला ही टोपी एकदम जसं आपण माप घेऊन शिवतो त्या पद्धतीने ही टोपी आलेली आहे. जर त्यांची मम्मी हा व्हिडिओ बघत असेल तर या व्हिडिओच्या खाली नक्कीच कमेंट करून सांगतील तुम्हाला. तर बघा किती छान बाळाची टोपी इथं शिवून तयार झालेली आहे. आता या कपड्याला इथं एक कट द्यायचा आहे आणि त्या कटापासून जिथून आपण कट दिलेला आहे तिथून प्लेट टाकायचे आहेत. प्लेट टाकत असताना पूर्ण राऊंडला प्लेट टाकायचे आहेत, मध्ये थोडंसंच अंतर सोडायचं आहे आपल्याला आणि पूर्णपणे प्लेट टाकायचे आहेत. प्लेट टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बरोबर आपलं तेरा इंच प्लेट टाकलेला कपडा येऊ द्यायचा आहे आणि खाली जेवढा कपडा उरलेला आहे तिथं थोडंसं कट देऊन पुन्हा त्या ठिकाणी गोट मारायचा आहे. बघा तर अगोदर आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं जवळजवळ प्लेट एका साईडला प्लेटाचे तोंड आले पाहिजे बघा. तर अशा पद्धतीने इथं मी पूर्ण प्लेट टाकून घेतलेले आहे. तर बघा इथं मध्ये थोडासा कपडा सोडून मी पूर्णपणे प्लेट टाकून घेतलेले आहे. तर इथं बरोबर मोजायचं आहे, प्लेट तेरा इंच बरोबर आलेले आहे. तर या टोकापासून ते त्या टोकापर्यंत जिथून आपण प्लेट टाकलेले होते तिथून मोजायचं आहे. बरोबर तेरा इंच आल्यावर इथं एवढा जेवढा कपडा उरलेला आहे तिथं थोडासा कपडा क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. तर हा कपडा थोडासा आदर दिसत आहे म्हणून इथं मी अस्तर इथं जोडून घेत आहे. बघा कट केल्यानंतर कपडा थोडासा वरी दिसत होता. तर ही मी आडव्यामध्ये तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर आता जिथं आपण प्लेट टाकलेली आहेत त्या ठिकाणी गोट मारून घ्यायचा आहे. तर मोठा गोट मारायचा आहे. इथं गोट मारण्यासाठी जो मी कपडा घेतलेला आहे तो खालच्या बाजूला ठेवलेला आहे आणि या टोपीचा कपडा जो आहे तो वरच्या साईडला आहे. तर कुठलाही तुम्ही ब्लाऊज म्हणा, टोपी काहीही शिवत असताना काळजीपूर्वक बघायचं आहे कोणता कपडा खाली आहे आणि कोणता कपडा वरी आहे याच्याकडे हे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे चुकून आपला गोट वरच्या साईडला जर झाला तर तो आतल्या बाजूला दुमडला जाईल. तर मी खालच्या साईडने हा कापड इथं शिवून घेतलेला होता. तर त्याला आता वरच्या बाजूनी मुडपून शिवायचा आहे. तर या टोपीला मी वेगळ्या कलरचा इथं गोट मारलेला आहे, कारण की या टोपीचा लुक जरा जास्तच सुंदर दिसावा यासाठी मी हा वेगळ्या कलरचा कपडा लावलेला आहे. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करा. तर धागे दोरे कट करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने इथं मी गोट शिवून घेतलेला आहे. तर याच्यावरती इथं एक लेस शिवून घ्यायची आहे. बघा मी गोल्डन कलरची लेस इथं लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर लेस नसेल तर तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने ही टोपी शिवू शकता. तर इथं मी थोडीशी लेस लावलेली आहे. तर लेस लावल्यानंतर बघा गुलाबीच्या साईडला ही गोल्डन कलरची लेस लावल्यावर ही टोपी किती छान दिसत आहे. बघा मैत्रिणींनो, बाळाची टोपी आवडली असेल तरच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा इथं मी गोट लावून झालेला आहे. तर इथं आणि एक मी पट्टी घेतलेली आहे. तर ही आता खालच्या साईडला गोट लावायचा आहे आणि बाळाचे जे कानाला टोपीचे बंद असतात ते दोन्ही साईडला बंद या पट्टीमध्येच येणार आहे. तर बघा एका साईडला जेवढा आपल्याला बंद लागेल तेवढं मी इथं कपडा सोडून इथं या टोपीच्या खालच्या बाजूला गोट मारण्यासाठी ही पट्टी इथं ठेवून शिवून घेत आहे. बघा तर दोन्ही साईडला कपडा उरलेला आहे. तर यामध्येच आपल्याला दोन्ही साईडचे इथं बंदही तयार करून घ्यायचे आहेत. तर याला वेगळा कपडा कट करायची गरज नाही. तर बघा या पद्धतीने इथं मी हे बंद लगेच इथं बरोबर शिवून घेतलेले आहेत आणि इथं खालच्या साईडला ही गोट त्याच कपड्यामध्ये येणार आहे. तर या टोपीला कुठेच तुम्हाला धागे दोरे कसलेच दिसणार नाहीत. एकदम प्रॉपर पद्धतीने इथं मी तुम्हाला टोपी शिवून दाखवलेली आहे. तर ही टोपी मी त्या बाळाला घातल्यानंतर त्या बाळाला एकदम परफेक्ट टोपी आलेली आहे. तर बाळाचा चौथा महिना संपून आता पाचवा महिना लागलेला आहे. तर तुम्हाला या मापाची टोपी शिवायची असेल, तुमचं जर बाळ एवढंच असेल तर तुम्ही बिनधास्त या पद्धतीने टोपी शिवून तयार करा, तुमची टोपी कुठेही चुकणार नाही. तर आता दोन्ही साईडला लटकन करायचे आहेत. तर बघा इथं मी दोन छोटे छोटे कपडे घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडला असे लटकन तयार करणार आहे. खालच्या साईडला जर तुम्ही तसंच खुलं सोडला तर बाळ जर तोंडात जर तो नॉड घातला तर त्याच्या तोंडात धागे दोरे जातील, त्यासाठी इथं मी छोटे छोटे लटकन शिवून तयार केलेले आहेत. बघा जर बाळाने हे जर तोंडात बी जर कधी चुकून घातलं तर ते त्याचे काही धागे तोंडात जाणार नाही. मैत्रिणींनो किती छान टोपी शिवून तयार झालेली आहे बघा. तर तुम्हीही घरच्या घरी अशी छान अशी टोपी शिवून तयार करा, तर कुठेच तुम्हाला याचा धागा दोरा दिसणार नाही. तर मी अगोदर इथं तांब्याला घातली होती टोपी बघा, तर तांब्यालाही बरोबर बसली होती. तर आता इथं तुम्हाला बाळाचा फोटो दाखवणार आहे पुढे बघा. मैत्रिणींनो गोजिरवाण्या बाळाला एक कमेंट नक्कीच झाली पाहिजे. तर याची टोपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. बाळाच्या टोपीसाठी आज किती लाईक येतात बघू. तर मैत्रिणींनो तुम्हाला बाळानी टोपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.